नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आज आपण बघणार आहोत या जानेवारी महिन्यातील माता बैठक, माता बैठक 1. तर आपल्याला प्रत्येक महिन्यामध्ये 3 माता बैठक घ्यायच्या असतात. तर आज आपण बघणार आहोत माता बैठक 1. तर आपल्याला स्तनदा माता आणि गरोदर माता यांच्या बैठका घ्यायच्या असतात. तर म्हणून आपल्या आजच्या बैठकीचा विषय आहे स्तनपानासाठी महत्त्वाचे मुद्दे. तर ज्या माता आहे गरोदर आणि स्तनदा माता, त्यांच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे स्तनपान, कारण स्तनपानाविषयी त्यांना माहिती असणे खूप गरजेचे आहे. त्याच्यामुळे आपल्याला ज्या बैठका घ्यायच्या आहे त्या बैठकीमध्ये जास्तीत जास्त हेच मुद्दे घ्यायचे आहे, स्तनपानाचे मुद्दे आणि ज्या काही आरोग्यविषयक काळजी आहे स्तनपानाच्या आहे, जी माहिती आपल्याला त्यांना सांगायची आहे मीटिंगमध्ये. तर त्याच्यामुळे हा विषय घेतलेला आहे स्तनपानासाठी महत्त्वाचे मुद्दे. तर काय मुद्दे आहेत स्तनपानाचे? कारण ज्या नवीन पहिल्यांदा गर्भवती असतात महिला, त्यांना बरीच माहिती नसते, त्यांना कळत नाही काय करायचं. तर अशा वेळी त्यांना ही माहिती देणे खूप गरजेचे आहे. तर आपण आज स्तनपानाविषयी अतिशय सविस्तर मुद्दे बघणार आहोत आणि आपल्या या महिन्याच्या ज्या तीनही बैठका आहे, माता बैठक 1, 2, 3 यामध्ये आपण फक्त स्तनपानाविषयीच माहिती बघणार आहोत की स्तनपानासाठी मातेने कसे बसले पाहिजे, बाळाची पकड कशी असले पाहिजे. तर जेवढे काही स्तनपानाचे मुद्दे आहेत किंवा माहिती आहे स्तनपानाविषयी ते सर्व आपण या माता बैठकीमध्ये बघणार आहोत. तर माता बैठक सुरू करताना वरील विषयाला अनुसरून स्तनदा व गरोदर मातांची बैठक घेण्यात आली व उपस्थित सर्व महिलांना खालील प्रकारे समुपदेशन करण्यात आले. तर तुम्ही ज्या काही आशाताई आहेत माझे व्हिडिओ बघत आहेत, तर तुम्हाला ही जी माहिती आहे खूप महत्त्वाची आहे. तुम्ही जर हे विषय जर घेतले नसेल तर तुम्ही समोर घेऊ शकता किंवा या महिन्यात घेऊ शकता. आणि जरी झाले असेल तुमचे हे विषय जरी झाले असेल स्तनपानाविषयी, तरी तुम्ही स्तनपानाविषयी एवढी माहिती आपल्याला आपल्याजवळ आपल्या महिलांना देण्यासाठी की आपण प्रत्येक माता बैठकीमध्ये जरी सांगितले तरी ते कमीच पडतात. तर तुम्ही हे जी माहिती आहे ते तर तुम्ही माता बैठकीमध्ये घेऊ शकता, जरी घेतली असेल तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि समोर पण तुमच्या ज्या माता बैठकी व्हायच्या आहे त्यामध्ये तुम्ही ही माहिती घेऊ शकता. आणि आपल्याला ही माहितीसुद्धा असणे खूप गरजेचे आहे. तर त्याच्यामुळे हे स्तनपानाचे जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याविषयी आपण आज माता बैठक घेतलेली आहे.
शिशु जन्मल्यानंतर लगेच किंवा कमीत कमी 1 तासाच्या आत मातेने स्तनपानास सुरुवात करावी. तर हे जे स्तनपानाचे मुद्दे आहेत, हे प्रत्येक मुद्दा हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि ते आपल्याला त्यांना वारंवार सांगायचं आहे. कारण की आत्तासुद्धा काही ज्या महिला आहेत की शिशु जन्मल्यानंतर त्यांचे जे घरचे लोक असेल, जरी ती माता नसेल करत, कारण तिला तर माहीतच नसते, पण ती तिची आई आहे किंवा सासू आहे किंवा इतर जे नातेवाईक महिला आहेत, ते आतासुद्धा पहिले आधी गुळाचं जे पाणी असतं ते बोळा लावतात. तर हे व्हायला नाही पाहिजे असे आपण त्यांना सांगायचं की त्याच्यामुळे त्यांना काय नुकसान होऊ शकते. तर त्यांना सांगायचं की शिशु जन्मल्यानंतर लगेच किंवा कमीत कमी 1 तासाच्या आत मातेने बाळाला स्तनपान करणे गरजेचे आहे. कारण जे चीक दूध असते, त्या चीक दुधामध्ये जे कोलेस्ट्रॉल असतो पिवळ्या रंगाचं, ते बाळाचं पहिले लसीकरण असते. म्हणून मातेने बाळ जन्मल्यानंतर लगेच किंवा कमीत कमी 1 तासाच्या आत बाळाला स्तनपान करायचे. शिशुला लगेच मातेच्या स्तनांना दूध पाजण्यासाठी लावल्याने माता व शिशु दोघांनाही त्याचा फायदा मिळतो. तर जेव्हा बाळाला आपण लगेच मातेच्या स्तनांना लावतो, तर त्याच्यामुळे काय होते की माता जी आहे तिची जी वाढ असते ती लवकर पडण्यास मदत होते. त्यामुळे आपल्याला लगेच त्या मातांना सांगायचं आहे की तुमची प्रसूती झाल्यानंतर लगेच त्या बाळाला, शिशुला स्तनाला लावायचे आहे. शिशुला मागणीनुसार आणि जोपर्यंत तो पित राहतो तोपर्यंत दूध पाजावे. म्हणजे शिशु जो आहे, लहान बाळ जे आहे, तो जोपर्यंत दूध पित असते मातेचं तोपर्यंत त्याला दूध पाजत राहायचं आहे आणि बाळाला कमीत कमी दिवसातून 8 ते 10 वेळा दूध पाजायचे. ही माहिती आपल्याला स्तनदा मातांना आणि गरोदर मातांना सांगायची आहे. वारंवार शिशुला दूध पाजल्याने आईला अधिक दूध येते. जेव्हा जे बाळ आहे ते आईचं दूध वारंवार पित असतो तेव्हा मातेला दूध अधिक येते. आईच्या दुधाव्यतिरिक्त बाळाला काहीही देऊ नये. तर जे लहान बाळ आहे त्याला आईच्या दुधाव्यतिरिक्त इतर काहीही द्यायचे नाही आहे. इतर पदार्थ दिल्याने बाळ मातेचे दूध कमी पितो. शिशुला पाजण्यात येणाऱ्या दुधाच्या पाण्यात, बाटलीत किंवा भांड्यात जंतू असू शकतात. तर जे आपण बाळाला वरचं दूध किंवा काही इतर पदार्थ देतो त्याच्यामुळे काय होते की बाळात त्या पाण्यामध्ये जंतू असू शकतात किंवा जे दूध आहे ते कमी दर्जाचं असू शकते. त्यामुळे बाळाला आईचेच दूध पाजायचे आहे.
आणि आईचे दूध हे बाळासाठी चांगले आहे. आणि हे जे वरचं काही जर दिलं बाळाला तर बाळाला काय होते, हगवण होऊ शकते आणि वरच्या दुधामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे बाळाला कुपोषण होऊ शकते. तर हे जे काही वरचे पदार्थ बाळाला दिले जातात, वरचं दूध आहे किंवा पाणी पाजण्याचे जे प्रकार होतात, त्यामुळे काय होते की बाळाला हगवण लागते आणि त्याला जंतुसंसर्ग होतो, त्याचे कुपोषण वाढते. म्हणजे त्या दुधामध्ये पाणी अधिक असल्यामुळे त्याला जे पोषण मिळायला पाहिजे ते बाळाला मिळत नाही. त्याच्यामुळे स्तनपान अतिशय महत्त्वाचे आहे, मातेचे निव्वळ स्तनपान. म्हणून आपण मातेला सांगतो की 6 महिन्यापर्यंत मातेने निव्वळ स्तनपान करायचे, बाळाला वरचे काहीही पाजायचे नाही. इतर पदार्थ दिल्याने बाळ मातेचे दूध कमी पितो. शिशुला पाजण्यात येणाऱ्या दुधाच्या पाण्यात, बाटलीत किंवा भांड्यात जंतू असू शकतात, ज्यामुळे बाळाला हगवण होऊ शकते. वरच्या दुधामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असल्याने बाळाला कुपोषण होऊ शकते. शिशुला इतर दूध दिल्याने पचायला जड जाते, त्यामुळे जुलाब, त्वचेवर चट्टे दिसून येतात. तर बाळाला जर वरचे दूध दिले तर बाळाला कुपोषण होते आणि इतर दूध जे आहे, वरचे दूध जे आहे ते बाळाला पचायला जड असते, मातेचे दूध बाळाला पचायला हलके असते. आणि या दुधामुळे बाळावर काय परिणाम होतात तर त्याला जुलाब होते, त्वचेवर चट्टे दिसून येतात. आणि गाय व बकरीच्या दुधात लोहाचे पुरेसे प्रमाण नसल्यामुळे बाळाला रक्तक्षयसुद्धा होऊ शकतो. शिशुला जेवढी पाण्याची गरज असते तेवढे पाणी आईच्या दुधातून मिळते, त्यामुळे अतिरिक्त पाणी पाजण्याची गरज नाही. तर आपण मातेला सांगत असतो की ती जेव्हा स्तनपान करते तेव्हा आधी पहिले पातळ दूध येते, तेच पाणी असते आणि नंतर घट्ट दूध असते. तर त्याच्यामुळे आपण मातेला निव्वळ स्तनपान करायला सांगतो. आणि माता जेव्हा स्तनपान करत असते तेव्हा तिला आपण सांगत असतो की तिने एका वेळेस एकाच बाजूचे दूध पाजायचे. त्यामुळे काय होते की पहिले पातळ दूध येते आणि नंतर घट्ट दूध येते आणि यामुळे मग बाळाला पाणी पण मिळते आणि दूध पण मिळते. तर जे काही बाळाचे जे पोषक घटक आहे दुधातून मिळणारे ते आईच्या दुधातूनच मिळतात, त्यामुळे बाळाला वरचं काहीही पाजायचं नाही. हे अतिशय महत्त्वाची माहिती आपण मातांना आज सांगितलेली आहे. त्यानंतर आईची स्थिती, तर बाळाची आणि आईची स्थितीसुद्धा व्यवस्थित असणे खूप महत्त्वाचे आहे की माता बाळाला कशी पकडत आहे, तिची बसण्याची स्थिती कशी आहे किंवा ती बाळाला कशा प्रकारे स्तनपान करत आहे, हे सुद्धा अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहे. आणि हे मुद्दे प्रत्येक मातेला, जे गरोदर माता आहे किंवा स्तनदा माता आहे, तिला सांगणे खूप गरजेचे आहे. तर आता बघूया आपण आईची स्थिती. आईची स्थिती. शिशुला स्तनपान करताना आईने ताट टेकून बसावे किंवा झोपावे. जेव्हा माता शिशुला स्तनपान करते तेव्हा तिने भिंतीला पाठ लावून असं सरळ ताट बसायचं आहे किंवा ती झोपली असेल तरी तिने ताट असे झोपायचे आहे. स्वतः स्तन सी आकारात पकडावे. तेव्हा ती अशी सरळ बसते तेव्हा तिने तिचे जे स्तन आहे ते असे सी आकारात पकडावे. स्तनपान करतेवेळी बाळाशी संवाद साधावा. तर हा सुद्धा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि जेव्हा माता स्तनपान करते बाळाला तेव्हा तिने आनंदी असलं पाहिजे आणि ती बाळासोबत बोलली पाहिजे. ती जर बाळासोबत बोलणार नाही, चुपचापच स्तनपान करेल तर तो बाळ पण तसाच चुपचापच राहील. म्हणजे तो त्याला जे ग्रहण करायचं आहे ते तो काहीही ग्रहण करणार नाही. पण जेव्हा ती माता ती त्याच्यासोबत बोलेल, त्याच्यासोबत संवाद करेल तर तो बाळ अजून अजून आनंदी होतो. तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही जर माता असेल तर पाहिलं असेल की स्तनपान करताना आपण जेव्हा बाळासोबत संवाद करतो किंवा बोलतो तर तो अजून अजून आनंदाने उत्साहाने दूध पितो. तर अशा प्रकारे तिने बाळाशी बोलले पाहिजे. बाळाच्या वरच्या ओठाला स्तनाचा स्पर्श करावा. तर हे बाळाचं जे वरचं ओठ आहे, बाळाचं जे वरचं ओठ आहे त्याला स्तनाचा स्पर्श करा. म्हणजे जेव्हा जेव्हा ती प्रत्येक वेळी जेव्हा स्तनपान करते तेव्हा तिने प्रत्येक वेळी आपला स्तनाचा स्पर्श बाळाच्या वरच्या ओठाला करायचा आहे. आणि स्पर्श केल्यानंतर मग तो बाळ जो आहे तो असा आ करतो, मोठा असा आ पाडतो, तेव्हा त्याच्या तोंडामध्ये ते स्तन टाकायचे आहे आणि मग त्याला स्तनपान करायला लावायचे आहे. आणि अशा प्रकारे सर्व माता ज्या आहे त्यांना माहिती देण्यात आली आणि बैठक संपवण्यात आली. तर आजचा जो विषय आहे स्तनपानाचा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि यावर अतिशय चांगल्या प्रकारे सर्व स्तनदा माता आणि गरोदर मातांना माहिती सांगण्यात आली की शिशुला कशा प्रकारे स्तनपान करायचे आणि लगेच का करायचे, का करणे गरजेचे आहे आणि शिशुला कसे पकडायचे, किती वेळा स्तनपान करायचे, ही खूप अतिशय महत्त्वाची माहिती आहे शिशुसाठी आणि ज्या गरोदर माता आहे, महिला आहे त्यांच्यासाठी पण. कारण की स्तनपान आहे एखाद्या ज्या नवीन मुली असतात त्यांना आत्ता पण स्तनपानाविषयी सांगावं लागतं. मागच्या महिन्यातच मी एका HBNCच्या घरी गेली होती. तर ती जी माता आहे तिसरा चौथा दिवस होता तिचा आणि तिला असं म्हणजे बाळाला पकडतासुद्धा येत नव्हतं. ती मुलगी होती, आलेली होती आणि तिला पकडता पण येत नव्हतं बाळाला कसं पकडायचं. आणि ती म्हणत होती की बाळ माझं दूधच पित नाही, ओढतच नाही. आणि मग जेव्हा आम्ही तिला व्यवस्थित बाळाला असं सरळ हातात एका तिच्या बाळाला आधार द्यायला लावला, डोक्याला पण आधार द्यायला लावला आणि बाळाला सरळ पकडायला लावलं आणि तिला भिंतीचा टेका देऊन बसवायला लावलं आणि तिला स्तनपान करायला लावलं, तेव्हा ती बाळाला व्यवस्थित स्तनपान करायला लागली. तर ह्या ज्या काही गोष्टी आहे, आपण जेव्हा जेव्हा मातासभा घेतो किंवा त्यांना भेटतो गरोदर मातांच्या घरी, स्तनदा मातांच्या घरी, तर त्यांना ह्या गोष्टी सांगायच्या आहे एक आशा म्हणून. कारण स्तनपान हा बाळाच्या जन्मापासूनचा खूप अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि अतिशय महत्त्वाची माहिती आहे स्तनपानाची. स्तनपान जर व्यवस्थित केले गेले नाही तर त्या बाळाचं पोट भरत नाही, त्या बाळाची भूक भागत नाही आणि मग तो कमी वजनात जातो, कुपोषणात जातो. त्याचप्रकारे मातेला दूध आहे पण ती व्यवस्थित स्तनपान करत नसेल तर त्याचा फायदा त्या बाळाला होत नाही. ती माता जर त्या बाळाशी बोलत नसेल आणि घरातलं जे काही वातावरण आहे, कधी कधी काय होतं की मुलगी जर झाली तर मग त्या घरामध्ये नाराजीचं वातावरण असतं, तो सगळा राग त्या मातेवर निघत असतो आणि ती राग मग त्या बाळावर काढत असते. म्हणजे ती एकदम चिंतेमध्ये बाळाला स्तनपान करते. अशा वेळी त्या ज्या मातेचा जो परिणाम आहे तो त्या बाळावर होतो. तर याविषयीसुद्धा आपण एक समोर एक व्हिडिओ बनवू, सविस्तर बनवू की स्तनपानामध्ये जर माता अशा पद्धतीने स्तनपान करत असेल चिंतेमध्ये तर त्या बाळावर काय परिणाम होतात. तर हे जे स्तनपानाचे अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितले आहे या माता बैठकीमध्ये. यानंतर आपण माता बैठक 2 घेऊ, त्यामध्ये सुद्धा स्तनपानाविषयीच आपण बघणार आहोत, कारण हा विषय जो आहे अतिशय महत्त्वाचा आहे गरोदर मातासाठी आणि स्तनदा मातासाठी. तर आजचा व्हिडिओ आपण इथे समाप्त करूया आणि परत भेटू आपण उद्याला आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.